झोपडा मोडून टाकलं, काही भांडे फेकून दिलं, काही पीठ वगैरे पुरं फेकून दिलं. काय उन्हामध्ये रांधून खात आम्ही.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्हाला काहीच नको, आमच्या वावरे आम्हाला भेटायला पाहिजे. आम्हाला दुसरं काहीच नाही पाहिजे. आम्ही पन्नास साठ वर्षापासून इथे, आमचे सासू सासरा आजला सासरपासून इथे आहेत आम्ही. आमचं घर दार समजा मोडून टाकलं, आम्हाला राहायला जागा नाही, आमच्या लेकरं बाळांना खायला नाही, आम्ही कुठे जायचं मग? आम्हाला फक्त न्याय पाहिजे, दुसरं आम्हाला काहीच नको पाहिजे.
राजनीति, आंदोलन, किसान, करप्शन, गरीबी, इन सभी मुद्दों पर आवाज उठाएगा अब तक न्यूज इंडिया. सत्ता के आगे जब भी सवाल कमजोर पड़ने लग जाए तो सवाल उठाने पड़ते हैं. बोल के लब आजाद है तेरे, बोल के सच जिंदा है अब तक.
आम्हाला एवढंच पाहिजे, आमची जेवढी भरपाई आहे तेवढी करून द्यायला पाहिजे. आमचे म्हणजे लहान मुलं बाळ सरे कपडे ते आमचे खराब झाले, सरे कुठं कुठं मोडून तोडून सर्व हे सर्व केलं आहे. पण आम्हाला काहीतरी न्याय द्यायला पाहिजे सरकारनं, त्याची अपेक्षा आहे आमचीवाली. अं, त्याच्यानंतर आमचं म्हणजे पूर्वीपासून म्हणजे चाळीस पन्नास वर्षापासून राहतो आम्ही इथं, तरी सुद्धा ते म्हणतात तुमचं नाही काही इथं, आमच्या आजोबांचे नाव आहेत. तर त्याच्यानंतर मग ते म्हणायचे तुमचं काहीच नाही राहिलं आहे. इथं आले डायरेक्ट ते ती कोणची डी वाय एस पी कोणची आहे वाटतं ती बाई मॅडम, तिनं पोलीस पाठवून आम्हाला बाजूला धरून ठेवलं, काही घेऊन गेले बाकीला इकडं ते तोडफोड चालू केली त्यांना. तोडफोड करण्यासाठी ते आमचेच होते, त्यांचे ते काही दुसरे लोक होते काही आणेल, तर मग त्यांना तोडफोड केलं. कामाला लायला होते काही रोज द्यायचे संध्याकाळी ते पैसे असं म्हणून ते काय त्यांच्या जवाई होते का कोण आम्हाला काय ओळखू आले नाही. त्याच्यामुळं काय हा, मग ते काहीतरी आम्हाला भरपाई झाली पाहिजे बुवा, असा विषय आहे आमचावाला.
हे जगाचा तुम्ही त्यांना ताबा देताल का?
नाही, ताबा देऊ शकत नाही. आमचावाला आजोबांचे नाव आहेत ना, आम्ही कसं ताबा देऊ त्यांना? आमचे बी बापाची आजल्यांची पर प्रॉपर्टी आहे, तर मग त्यांना बी आ, कोणातरी न्याय दिला पाहिजे आपल्याला. मी पण भुसे साहेबाकडं फोन केला, त्याच्यानंतर मग फोन केला तर मग भुसे साहेबांना सा- दादा भुसेनं आम्हाला न्याय द्यायला पाहिजे बुवा, असं माझं मत आहे.
काय अपेक्षा आहे?
अं, त्याच्यानंतर मी फोन केला दादासाहेबांना, तर मग मी दादासाहेबांना फोन केल्यावर दादासाहेब म्हणते या पोलिसांना बोला, आमचं घरदार तोडू राहिले. तर मग अं, फोन द्यायला गेलो मी त्यांच्याकडं, तरी फोन घेतला नाही साहेबां साहेबांचा सुद्धा फोन घेतला नाही. मग काय कारण आहे बा हे आम्हाला काही समजत नाही असा विषय. एवढा मंत्री मोदी आहे त्यांचा पण घेते नाही फोन, म्हणजे मग काय वरून काय पर्याय आहे बा, कोणाचा साथ आहे काय आहे काही समजायला जागाच नाही मग आम्हाला, असा विषय आहे.
आता सगळा प्रकार तुम्ही पाहिलेला आहे की माझ्या आयुष्यातला असा पहिला प्रकार आणि मालेगाव तालुक्यातला असा पहिला प्रकार आहे की भूमाफियांनी येऊन कुठलीही नोटीस न देता, कुठलाही पाठपुरावा न करता डायरेक्ट येऊन घरं तोडणं, त्या घरांची नासधूस करणं, त्यांचा संसार उघड्यावर फेकणं, त्यांचे कपडे लत्ते भांडेकुंडे उघड्यावर फेकून दिले. त्याच्यानंतर त्या संबंधितांना मारहाण झाली, तरीही पोलीस प्रशासनाने काही केलं नाही. म्हणून आमची ठाम भूमिका अशी राहणार आहे की मला बरीच अशी माहिती मिळाली की याच्यात अ, हे फार मोठं रॅकेट आहे आणि याच्यात फार मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे. तर मला बरेच लोक बोलले की दादा, तुम्हाला आणि संबंधित लोकांच्या जीवाला धोका आहे. परंतु मी एक सांगतो की मरने से क्यों डरता है बंदे, मरना तो बराबर आएगा, आज हमारी तो कल तुम्हारी बारी है, लेकिन ऐसा काम कर जगत पे की मरना भी झुक जाएगा तुझ पे. आमचा जीव जरी गेला तरी चालेल, परंतु या आदिवासी बांधवांच्या हक्काची जमीन आणि त्यांची घरं त्यांना मिळवून दि-, दि-, दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. म्हणजे विचार करा की आम्ही ज्यावेळेस काल गेलो तिथं, काल परवा, आणि पोलीस स्टेशनमध्ये ज्यांना मारहाण झाली, ज्यांचे घरं तोडले गेले, ज्यांचे भांडेतोंडे रस्त्यावर फेकले गेले, त्यांनाच पोलिसांनी उचलून नेलं आणि त्यांच्यावरच अ, गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली. मी साहजिक एक अ, लो- समाजसेवक असल्या कारणाने मी गडकरी मॅडमांना विचारणा केली की मॅडम, हा प्रकार आहे तरी काय नेमका? तर गडकरी मॅडम म्हटल्या की तुम्ही बोलायचं नाही, यांना जो जो साथ देईल या लोकांना त्यांना त्यांना जेलमध्ये टाकू आणि अ, त्यांच्यावर केस करू, त्यांना नोटिसा देऊ. मी त्यांना एकच म्हटलं की तुम्ही नोटिसा द्या अगर काही द्या, परंतु तुम्ही तुमच्या समोर घरं तोडले जात आहेत, मारलं जात नाही, मग याचा अर्थ याचा तुमचा काही हात आहे का? म्हणजे एक लक्षात असू द्या की जे रक्षक अगर जर भक्षक होत असतील तर ही फार वाईट अवस्था आहे. काल त्यांच्या जीवाचं जर काही कमी जास्त झालं तर याची जबाबदारी कोण घेणार? म्हणून याच्यात कायदा सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकतो. जर तुम्ही तुमच्या घरात येऊन या लोकांनी मारहाण केली, ते बी पोलीस प्रशासनाच्या समोर. म्हणजे काल आम्ही तिथं आंदोलनाला बसलो होतो, आ, काल आमचं धरणं आंदोलन होतं, त्यावेळेस इथला एक पोरगा व्हिडिओ शूटिंग करत होता आणि कॅम्प पोलीस स्टेशनचे कोणी अधिकारी इथं होते. ते अधिकारी अ, हसून हसून त्या अ, घरं तोडणाऱ्यांशी बोलत होते, त्यांची रेकॉर्डिंग सुद्धा आहे डायरेक्ट. म्हणजे विचार करा की कॅम्प पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि हे भूमाफिया एकत्र येऊन काहीतरी या लोकांना त्रास देण्याचं यांचं षडयंत्र आहे का? म्हणून यांचे कॉल रेकॉर्ड असतील, यांचे फोन तपासा, यांचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासा, यांना कोण भेटलं, यांना कोणी फोन केले, यांना कोणी दबाव टाकला. आणि हे एवढं झाल्यानंतर सुद्धा गडकरी मॅडमांची एवढी दादागिरी आज या मालेगाव शहर पाहत आहे. म्हणजे एवढा प्रकार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी परत पोलीस पाठवले आणि ते समोरचे घरं तोडतायत, तरी पोलीस हसून हसून मजाकमध्ये सांगतायत. शेवटी मी काल D Y S P जे सूरज गुंजाळ आहेत त्यांना मी स्वतः दूरध्वनीवरून फोनवरून संपर्क केला की साहेब, आम्ही इथं आंदोलनाला बसलो आहोत आणि त्यांचे लहान मुलं तिथं घराजवळ बसलेत, हे लोक तिथे येऊन घरांची तोडफोड करतायत, नासधूस करतायत. D Y S P Suraj Gunjal आणि अनिकेत भारती यांचं मी अ, आभार व्यक्त करतो की त्यांनी तात्काळ दखल घेत पोलीस प्रशासनाला आदेश दिले आणि इथलं ती त्वरित कारवाई थांबली आणि ते जे काही गुंडपुंड असेल इथून पळून गेले. म्हणजे विचार करा, जर आम्ही काल D Y S P Suraj Gunjal आणि आ- भारती साहेबांशी संपर्क केला नसता तर उद्या यांच्या लहान मुलांना सुद्धा यांनी मातीमध्ये दाबून दिलं असतं. म्हणजे आज मालेगाव शहर बीडच्या दिशेने वाटचाल करीत आहे का काय, अशी परिस्थिती आज मालेगाव शहराची दिसत. आज आम्ही अ, सगळे कागदपत्र तपासल्यानंतर आमच्या पण निदर्शनात आलं की यांची बाजू ही सक्षम आहे, यांनी कुठेही काही लिहून दिलेलं नाही, कोणाकडनं एक रुपया घेतलेला नाही. म्हणजे जसे काही लोक म्हणतात की यांनी पैसे घेतले, त्यांनी हा कुठलाही प्रकार नसून यांना अ, झोपेत ठेवून किंवा अंधारात ठेवून यांनी ही जमीन परस्पर खरेदी केली आणि विक्री करणाऱ्यांनी विक्री केली. कायद्यानुसार हे जे पाहिले वंशाळमध्ये हे लोक पण जोडतात, हे तिथले यांचे आजोबा पंजोबा कोणी असेल त्यांच्या नोंदीमध्ये सुद्धा यांची नावं आहेत. मग कायद्यानुसार यांची जवळजवळ या जमिनीमध्ये शंभर टक्के वाटा आहे. परंतु इथल्या ज्या पोलीस अधिकारी आहेत गडकरी मॅडम, आम्ही सर्व आदिवासी समाजाच्या वतीने त्यांना ह्या ज्या घरांची तोडफोड झाली आणि या ज्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल झाले, यांच्यावर जी दादागिरी झाली, तर आम्ही गडकरी मॅडमांची तक्रार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करणार आहोत. जर कधी त्यांनी दखल नाही घेतली तर आम्ही नाशिक जिल्ह्याचे जे एस पी आहेत त्यांच्या क- कार्यालयात आत्मदहन केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणजे जर आम्हाला न्याय मागायला कुठे जागाच राहिली नाही, पोलीस प्रशासन आणि जर भूमाफिया एकत्र येऊन जर लोकांना त्रास देत असतील तर मग न्याय कोणाकडे मागायचा? मग हे आम्हाला इतकी मोठी संशयास्पद भूमिका आज मालेगावमध्ये इतके अधिकारी आले असतील कॅम्प पोलीस स्टेशनला, पण इतका आपण म्हणतो की पोलीस अ, खाकीतला एक गुंड आपण जसं म्हणतो त्या पर- पद्धतीने हे मॅडम वागतात. लोकांना दमदाटी करणे, रात्री अपरात्री उचलून घेऊन जाणे त्यांच्या समोर, आणि त्यांना सांगितलं की कुठलाही अधिकारी असो, सुप्रीम कोर्टाचा आदेश असे गडकरी मॅडम बोलले की आणि मग सुप्रीम कोर्टाचा जरी आदेश असेल की शेती खाली करण्यात यावं, परंतु काहीतरी कायदे कानून आहेत. सुप्रीम कोर्टाचा आदेश आल्यानंतर कमसे कम महानगरपालिकेच्या अ, अधिकाऱ्यांना तो ती नोटीस दे- दाखवली गेली पाहिजे होती. तिथून त्या महानगर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी यांना दोन महिने तीन महिने पहिले नोटीस द्यायला पाहिजे होती की तुमचे घरं खाली करा किंवा जमीन खाली करा. त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे घरं तोडायला यायला पाहिजे होतं. म्हणजे एवढी दादागिरी ही कोणाच्या जीवावर होते? म्हणजे याच्यात फार मोठे मोठे मासे दिसतात आम्हाला. आणि हे जे लोक आहेत, हे सगळी मायबाप आदिवासी जनता, हे सगळे दादाजी भुसे यांचे कट्टर कार्यकर्ते आहेत. आम्हाला त्यांनी असं सांगितलं की दादा आम्ही साहेबांचे कट्टर कार्यकर्ते आहोत, पंचवीस वर्षापासून आम्ही साहेबांना मतदान करतो, त्यांच्याच पाठीमागे आहोत. मी त्यांना म्हटलं की ठीक आहे साहेब, तुमचे देव माणूस असेल, तुम्ही साहेबांशी संपर्क साधा, त्यांच्याकडे न्याय मागायला जा. परंतु त्यांनी सांगितले की दादा आम्ही तिथे बी गेलो, तिथं पण निराशा झाली आमची. आम्हाला कोणाला दोष द्यायचा नाही. म्हणजे एकीकडे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी यांना समजावलं पाहिजे होतं आणि यांना नोटीस द्यायला पाहिजे होती किंवा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी इथं ते काही पाडायला येणं गरजेचं होतं. परंतु परस्पर एखाद्या गुंडाने येऊन सांगायचं की नो- सुप्रीम कोर्टाची नोटीस आली, आदेश आली की तुमचा बंगला पाडायचा, तुमचा घर पाडायचा, म्हणजे एखाद्याचा बंगलाही पाडून टाकतील, एखाद्याला मारून बी टाकतील सुप्रीम कोर्टाच्या आदेशाखाली. म्हणून इथले जे काही पोलीस प्रशासन असेल, गृहमंत्री असेल, यांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही मालेगाव तालुक्यामध्ये आणि कॅम्प पोलीस स्टेशनला सक्षम अधिकारी द्या, नाहीतर मालेगाव तालुक्याचा बीड व्हायला वेळ लागणार नाही.